मुंबई उच्च न्यायालयाने मुख्यमंत्री महोदयांनी
सोमय्या बोलतायत.
भोंगे मुक्त महाराष्ट्राचा ना आदेश दिला आहे. मुंबई भोंगे मुक्त झालं आहे, पण पुण्यात या संबंधात अजून सुरुवात व्हायची आहे. मी पुणे पोलीस आयुक्त आणि सगळ्या पोलीस स्टेशनला विनंती पत्र पाठवलं आहे, न्यायालयाचा आदेश पाठवला आहे. मुंबई पोलिसांनी कसं भोंगे मुक्त केलं तेही का डॉक्युमेंट दिलेले आहेत. आजपासून पुणे भोंगे मुक्त करण्याचा पाठपुरावाची सुरुवात करीत आहे. फरासखाना येथे चौदा मशिदी आहेत. एकाही मशिदीचा भोंग्याविरुद्ध आतापर्यंत काहीही कारवाई करण्यात आलेली नाही. भोंगा आणि स्पीकर दोन मध्ये आसमान जमिनाचं अंतर आहे. भोंगा असा लांब असतो, तो कायद्याने प्रतिबंध आहे. मस्जिद असो की कुठेही कुठलाही उत्सव जर परमनंट ज्याला लावायचं असेल तिथे दहा इंच बाय पंधरा इंच स्पीकर लावावं लागतं. हे कोर्टाचे कायद्याचे आदेश जे मुंबई, ठाणे, अन्य ठिकाणचा पोलीस स्टेशननी अंमलबजावणी केली त्याचे कागदपत्र मी यांना दिलेले आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशन परिसरात एकही मस्जिद नाही. मला विश्वास आहे की पुण्याचे पोलीस आयुक्त, मुंबई पोलीस आयुक्तांनी जे केलं ते पुण्यात करून दाखवणार. काँग्रेस असो, शरद पवार एनसीपी असो, उद्धव ठाकरे सेना, यांच्यामध्ये स्पर्धा लागली आहे. यांच्यातला एक नेता म्हणतो हिंदू आतंकवादी आहे, दुसरा म्हणतो भगवा आतंकवाद, तिसरा म्हणतो सनातनी आत-, आतंकवाद. म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी, वोट जिहादसाठी हे नेते एवढे खालच्या पातळीवर जात आहेत की हिंदुस्थानाची संस्कृती हिंदू संस्कृती आहे, हिंदू धर्म पाळतात लोक, भगवा त्यांना बदनाम करण्याची स्पर्धा चालली आहे, त्याचं मला दुःख वाटतं.